नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी करवंदाची चटणी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी करवंद घेतलेली आहेत. करवंद ही मला गावावरून पाठवलेली आहेत. तर इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ करवंद धुवून घ्यायची, कारण त्यामध्ये चीक जास्त असतो करवंदामध्ये. यासाठी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातले सर्व पाणी इथे मी काढून घेतले आहे. तर करवंद जास्तच जून असतील तर त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आणि करवंद घ्यायची. तर इथे मी कवळीच करवंद घेतलेली आहेत. आता आपल्याला करवंदाची चटणी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे अर्धी वाटी खवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे, 3 ते 4 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घ्यायचं. इथे मी सर्व साहित्य काढून घेतले आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्याने रंग खूप छान येतो आणि यामध्ये आपल्याला करवंद घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी करवंद घालून घेतलेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्सरमधून छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाणी यामध्ये मी जरासुद्धा घालणार नाही आहे. प्लस मोडवरती हे छान असं इथे मी वाटून घेतलं आहे. थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं म्हणजे चटणी खायला खूप छान लागते आणि त्यामध्ये करवंद दाताखाली आली की चटणी अजूनच चवीला छान लागते. तर इथे आपली मस्त अशी चटपटीत करवंदाची चटणी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. खरंच ही चटणी कोकणामध्ये उन्हाळ्याच्या या दिवशी बनवलीच जाते, सर्वांच्या घरी बनवली जाते आणि भाकरीसोबत खाल्ली जाते. भाकरीसोबत तुम्ही ही चटणी एन्जॉय करू शकता. खरंच खूप भन्नाट लागते ही चटणी. तर एकदा तुम्ही या पद्धतीने चटणी बनवून पहा. करवंदाची चटणी फ्रीजमध्ये 8 दिवस आरामात टिकते. तर इथे मी एक भाकरी घेतली आहे आणि त्यावरती थोडीशी चटणी घेतलेली आहे आणि चटणीसोबत भाकरी इथे मी खाणार आहे. माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.